नमस्कार, समत कन्स्ट्रक्शनमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वप्रथम तुम्ही आमच्या ऑनलाईन सर्व्हिसला जो प्रतिसाद देत आहात, स्पेशली सांगली, नांदेड, बीड आणि रत्नागिरीचे आमचे जे क्लायंट्स आहेत त्यांचे मनापासून खूप खूप आभार. असाच प्रतिसाद देत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मागच्या आठवड्यामध्ये एक किस्सा कानावर आला. एका गृहस्थांनी 25 ते 30 लाख खर्च करून त्यांचं छानसं घर बांधलं, पण वर्षभराच्या आतच त्यांनी त्या घराची तोडफोड करायला चालू केली. त्यामागचं कारण असं समजले की एका वास्तुज्योतिषांनी त्यांना सांगितलं, तुमच्या घरात जे प्रॉब्लेम चालू आहेत त्याचं कारण म्हणजे तुमच्या घराची रचना ही वास्तुशास्त्रानुसार नाही, त्यामुळे तुम्हाला घरामध्ये काही बदल करावे लागतील. आणि त्यांच्या सांगण्यानुसार त्यांनी घराची तोडफोड करायला चालू केली. तर इथं प्रश्न हा आहे की नेमकं vastushastra म्हणजे काय, किंवा वास्तुशास्त्रानुसार जर आपलं घर असेल तर त्याचा आपल्या जीवनावर किंवा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतो. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा क्लायंट्स प्लॅन काढण्यासाठी येतात तर वडिलांचं म्हणणं असं असतं की आमच्या घराचा प्लॅन 100% वास्तुशास्त्रानुसारच काढायचा आहे, आणि त्यांच्या मुलाचं म्हणणं असं असतं की वास्तुशास्त्रावर माझा अजिबात विश्वास नाही, आमचं घर दिसायला चांगलं कसं होईल हे तुम्ही बघा. अशा वेळी दोन्ही गोष्टींचा समतोल साधून मग प्लॅन काढावा लागतो. पण बऱ्याच जणांना माहीत नसतं की vastushastra म्हणजे नेमकं काय आहे किंवा वास्तुतज्ञ जे असतात ते कोणत्या बेसिसवर प्लॅनिंग करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टींची माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर सिव्हिल इंजिनियर जे असतात ते कोणत्या बेसिसवर घराचं प्लॅनिंग करतात यासुद्धा गोष्टी मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होऊन जातील आणि तुमच्या घराचा प्लॅन नेमका कसा काढायचा हे तुम्हाला समजेल. तर सर्वप्रथम बघूया vastushastra म्हणजे नेमकं काय. vastushastra जे आहे ते प्राचीन काळातील एक प्रकारचं घर बांधण्यासाठी वापरण्यात येणारं शास्त्र आहे, जे जुन्या काळातील राजवाडे, घरं, मंदिरं बनवण्यासाठी वापरलं जायचं. आणि या वास्तुशास्त्राचा जो मेन गाभा आहे तो म्हणजे अष्टदिशा. आपल्या ज्या 8 दिशा आहेत, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर, आग्नेय, वायव्य, नैऋत्य आणि ईशान्य, या ज्या 8 दिशा आहेत त्या प्रत्येक दिशेला एक स्वामी असतो असं त्या शास्त्रात म्हणलेलं आहे. आणि आपल्या पुराणकर्त्यांनी या प्रत्येक दिशेला एक स्वामी नेमलेला आहे आणि त्या स्वामींच्या आवडीनिवडी, त्यांचे स्वभाव हे सुद्धा त्यांनीच ठरवलेले आहेत. आणि जर त्यांच्या मनासारखं नाही घडलं तर ते घरात उपद्रव करतात आणि त्यांच्या मनासारखं जर घडलं तरच ते प्रसन्न राहतात. उदाहरणार्थ आग्नेय दिशेला अग्निदेव, वायव्य दिशेला वायुदेव, अशा प्रकारे 8 दिशांना 8 देवांची स्थापना केलेली आहे.
म्हणजे आग्नेय दिशेला अग्निदेव असतो, तर आपल्या घरात किचन जे आहे तिथे आपण अग्नीचा वापर करतो, त्यामुळं किचनचं स्थान हे आग्नेय दिशेलाच असायला हवं असं वास्तुशास्त्र सांगतं. आणि आपण जर सिव्हिल इंजिनिअरिंगचा विचार केला तर त्यात सुद्धा किचनचं स्थान हे आग्नेय दिशेलाच दिलेलं आहे. त्यामागचं कारण असं आहे की जर आपल्या घरातलं किचन आग्नेय दिशेला असेल तर सकाळचा सूर्यप्रकाश हा आग्नेय दिशेकडून घरात प्रवेश करेल आणि किचनमधले जे बॅक्टेरिया आहेत ते नाहीसे होतील. त्याबरोबरच सकाळच्या कोवळ्या उन्हात जे ड जीवनसत्व असतं ते सुद्धा आपल्याला मिळू शकेल. हा त्यामागचा उद्देश आहे. म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग हे सुद्धा एक प्रकारचं शास्त्रच आहे आणि शास्त्र म्हणलं की नियम आलेच. पण फरक हा आहे की एक सिव्हिल इंजिनियर जेव्हा घराचं प्लॅनिंग करतो तर तो त्यावेळी विचार कशाचा करतो, तर माती, पाणी, उजेड, वारा, गुरुत्वाकर्षण, चुंबकीय तत्व या सर्व नैसर्गिक तत्वांचा अभ्यास करून त्यांचा योग्य तो मिलाफ करून वास्तूची रचना करणे म्हणजे खरे वास्तुशास्त्र. भूकंप प्रवण क्षेत्र, वाऱ्याची दिशा, पावसाचा प्रदेश, उष्ण किंवा शीतकटिबंध अशा गोष्टींचा विचार करणं खरं तर अपेक्षित असतं. म्हणजेच शास्त्र कोणतंही असो, पण त्याचा मूळ उद्देश इतकाच आहे की जरी माणसाने ऊन, वारा, पाऊस यांच्या प्रखर माऱ्यापासून स्वतःचं संरक्षण करण्याकरता घराची निर्मिती केलेली असली तरी सुद्धा मानवाला ऊन, वारा, पाऊस याचा योग्य त्या प्रमाणात स्वीकार करता आला पाहिजे. मोठ्या प्रमाणात सूर्यप्रकाश घरात आला पाहिजे, त्याबरोबरच घरातली हवा खेळती राहिली पाहिजे. कारण कितीही आधुनिकीकरण झालेलं असलं तरी सुद्धा माणूस जितका जास्त निसर्गापासून लांब जाईल तितके त्याला हेल्थ प्रॉब्लेम फेस करावे लागणार आहेत. उदाहरणच घ्यायचं झालं तर दिवसभर एसीमध्ये बसून काम करणाऱ्या व्यक्तीच्या तुलनेत दिवसभर शेतात काम करणाऱ्या व्यक्तीचं जे आरोग्य आहे ते नक्कीच चांगलं असतं. पण वास्तुशास्त्रात अशाही काही गोष्टी आहेत की ज्यावर खरंच विश्वास ठेवायचा की नाही हा एक मोठा प्रश्न आहे. जसं की तुमच्या घरात हे हे बदल केले तर तुमच्या घरातली भांडणं होणार नाहीत, किंवा तुमच्या दुकानाची स्थिती अशी अशी केली तर तुमच्या दुकानाची भरभराट होईल. तर या गोष्टींवर विश्वास ठेवणं थोडं कठीण आहे, कारण याला कुठल्याही प्रकारचा बेस किंवा यामागं कुठलंही शास्त्रीय कारण असेल असं मला तरी नाही वाटत. म्हणजे तुम्हाला जर तुमच्या घरातली भांडणं होऊ नयेत असं वाटत असेल तर तुम्हाला तुमच्या मनाची स्थिती बदलणं खरं तर गरजेचं असतं. आणि एखाद्या दुकानदाराचा स्वभाव हेच त्याच्या दुकानाच्या भरभराटीचं मेन कारण असतं, मग त्या दुकानाची स्थिती कशीही असो. ज्या गोष्टींमागं खरंच काहीतरी शास्त्रीय कारण आहे त्या गोष्टी तुम्ही नक्की फॉलो करा, पण ज्या गोष्टींना कोणताच बेस नाही अशा गोष्टींवर विश्वास ठेवण्याआधी एकदा विचार नक्की करा. आणि तुम्हाला जर तुमच्या घराचा प्लॅन आमच्याकडून काढायचा असेल तर आम्ही आहोत तुमच्यापासून फक्त एका फोन कॉलच्या अंतरावर. त्यामुळं स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर एकदा नक्की संपर्क करा. तर आजच्या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका.
तसेच इतरांसोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि त्या बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे यानंतर जे व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.